नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी सुकी भेळ. बनवायलाही सोपी आहे आणि चवीलाही छान लागते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण 2 वाटी चिरमुरे घेतले आहेत, त्यामध्ये अर्धे वाटी आपण शेव मिक्स केलेली आहे, खारे शेंगदाणे घेतले आहेत, अर्धा टोमॅटोचे काप करून घेतले आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे, कैरीचे काप करून घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, उकडलेला अर्धा बटाटा घेतला आहे, काकडीचे काप करून घेतलेले आहेत, लिंबू घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा chat मसाला घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण चुरमुऱ्यामध्ये घेतलेले सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. घरामध्ये अवेलेबल असलेल्या सर्व साहित्यांचा शक्यतो वापर करायचा. कैरीचा सीझन चालू झाल्यामुळे आता आपण कैरीचाही वापर केला आहे. कैरीमुळे आपली भेळ अजून चटपटीत लागते. मोड आलेली मूग किंवा मटकी असेल तर तेही घातले तरी चालते. फक्त मूग आणि मटकी थोडीशी वाफलून घालायची. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तसेच आता आपण त्यामध्ये खारे शेंगदाणे पण घालून घेऊयात. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून झालं की आता आपण त्यामध्ये लिंबू पिळून घेऊयात. आता त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात आणि आपण घेतलेला chat मसाला पण घालूयात. लहान मुलांच्या हिशोबाने बनवत असल्यामुळे इथे मी तिखटाचा वापर केलेला नाहीये, पण तुम्ही इथे लाल तिखटाचाही वापर करू शकता. अजून एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. साधी सिंपल चटपटीत अशी आपली सुकी भेळ बनवून तयार झालेली आहे. लहान मुलेही आवडीने खातात. अशा प्रकारे हेल्दी आणि पौष्टिक अशी आपली सुकी भेळ बनवून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.